नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे सवय शिस्तीची. सवय शिस्तीची. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. शाळेचा पहिला दिवस होता. घंटा झाली. मुले मैदानावर येऊन आपापल्या वर्गाच्या रांगेत उभी राहिली. आम्ही शिक्षकही रांगेत पुढे उभे राहिलो. सावधान अशी आज्ञा झाली आणि राष्ट्रगीत सुरू झाले. माझ्या वर्गातील काही मुले चुळबुळ करत होती. राष्ट्रीय गीत म्हणताना शिस्तीत स्तब्ध उभे राहण्याचे महत्त्व त्यांना अजून समजलेले नसावे. राष्ट्रगीत म्हटल्यावर मुले आपापल्या वर्गात जाऊन बसली. पहिल्याच दिवशी मुलांना न रागवता शिस्तीचे महत्त्व कसे पटवून द्यावे याचाच मी विचार करत होतो. मी वर्गात गेल्यावर मुले शांत झाली. एक दोन धीट मुलांनी गुरुजी गोष्ट सांगा असे म्हटले. मी म्हणालो, तुमच्यापैकी कोणी गोष्ट सांगणार असेल तर त्यानं सांगावी. मी आनंदानं ती गोष्ट ऐकीन. सदू उभा राहिला आणि गोष्ट सांगू लागला. या धड्यामध्ये सदू गोष्ट सांगत आहे. एक लहानसं गाव होतं. तिथं एक सुभेदार राहत होता. त्यांनी सैन्यात बरीच वर्ष नोकरी केली आणि आता घरदार सांभाळावं, शेतीभाती करावी म्हणून ते गावी राहायला आले होते. एकदा सुभेदार नेहमीप्रमाणे हंडा घेऊन पाणी आणायला नदीवर गेले. सुभेदारांनी हंडा पाण्यानं भरून घेतला आणि तो डोक्यावर घेऊन ते घराकडं यायला निघाले. सुभेदारांनी दोन्ही हात डोक्यावरील हांड्याभोवती गच्च धरले होते. कसला तरी विचार करत ते चालले होते. रस्त्याला लागूनच शाळेचं मैदान होतं. मैदानावर मुलं कवायतीसाठी रांगेत उभी होती. शिक्षक मुलांना काही सूचना देत होते. सूचना देऊन झाल्यावर शिक्षकांनी आज्ञा दिली, सावधान. सावधान हा शब्द सुभेदारांच्या कानावर पडला. त्यांचे पाय चटकन जुळले गेले. डोक्यावरच्या हंड्यावरील हात आपोआपच झटकन सुटले आणि सुभेदार सावधान स्थितीत उभे राहिले. डोक्यावरील हंडा दणदिशी खाली पडला. त्यासरशी सुभेदार भानावर आले. मनातल्या मनात म्हणाले, अरे ही काही सैन्यातील कवायत नाही. सुभेदारांच्या डोक्यावरील हंडा खाली पडल्यावर मोठा आवाज झाला. शिक्षक आणि मैदानावरील मुले सुभेदारांकडे धावत गेली. शेजारच्या पारावर बसलेला एक माणूस तरातरा पुढे आला. नेमकं काय घडलं याची कल्पना नसल्यामुळे तो म्हणाला, मुलं थोडी खट्याळच आहेत, कुणाची पण थट्टा मस्करी करतात. चला रे पोरांनो, निघा इथून.
सुभेदार मात्र शांत होते. सावकाश त्यांनी हंडा उचलला आणि त्या माणसाला म्हणाले, गड्या, तू नको मनावर घेऊस. मुलांनी काहीही केलं नाही. पाणी सांडलं, पुन्हा आणता येईल. त्यातून झाडांना पाणी घातल्याचं सत्कर्म घडलं, त्यामुळे मला आनंदच झाला आहे. अरे, आयुष्यभर मी सैन्यात नोकरी केली. ती शिस्त, ती सवय माझ्या अंगी पूर्ण भिनली आहे. याची पावतीच आज मला मिळाली आहे. जे मी मिळवलं ते अजूनही मनामध्ये पूर्ण भिनलंय, याचा मला अभिमानच वाटतो. वर्ग एकदम शांत झाला. गोष्ट सांगणारा मुलगा खाली बसला. त्याने सांगितलेल्या गोष्टीचा आधार घेऊन मी म्हणालो, मुलांनो, ऐकलत किती छान गोष्ट सांगितली सदूने. सुभेदारांसारखी शिस्त शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या अंगी यायला पाहिजे. सुभेदाराचा हंडा खाली पडून त्यांचं नुकसान झालं असेल, पण त्यांच्यातल्या शिस्तीचं आणि राष्ट्राभिमानाचं मोल त्याहून मोठं आहे. शिस्त अशी अंगवळणी पडावी की ती सर्वच कामात, सर्वच प्रसंगी दिसावी. राष्ट्रगीत म्हणताना तर ती दिसायलाच हवी. आपल्या देशाचं राष्ट्रगीत केव्हाही कुठंही सुरू झाल्याबरोबर आपण असू तिथे सावधान स्थितीत स्तब्ध राहिलंच पाहिजे. राष्ट्रगीताचा मान आपण राखलाच पाहिजे. तर मित्रांनो, हा धडा आपल्याला शिस्तीचं महत्त्व शिकवतो. जर माणूस शिस्तीने राहिला किंवा जर त्याने प्रत्येक कामात शिस्त बाळगली तर तो त्या कामात नक्की उत्तीर्ण होऊन पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.